नमस्कार. kaana प्रस्तुत jaraaikuya या कार्यक्रमात मी amruta तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी महत्त्वाची सूचना, kaana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आमचे व्हिडिओज प्लीज लाईक करा, त्याच्यावर कमेंट करा, ते सबस्क्राईब करा. अ, तिथे जे बेल आयकन आहे त्या आयकनला नक्की क्लिक करा, म्हणजे इथून पुढे जे काही नवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याची सूचना तुम्हाला मिळेल आणि तुम्ही नवीन व्हिडिओज मिस करणार नाहीत. आजचा भाग ऐकूयात. आजच्या लेखाचे नाव आहे क्या लोग थे वो दीवाने. लेखक अर्थात Kamlaker Deshmukh. तर ऐकूयात. माणसाच्या आयुष्यात काही क्षण असे येतात की तो पूर्णपणे देहधुंद होऊन जातो, तो त्याचा राहतच नाही. आत्मा व परमात्म्याची भेट याची देही याची डोळा पाहिल्याचा आत्मिक आनंद मिळतो आणि आपले जीवन सार्थकी लागले याची अनुभूती येते. असाच काहीसा प्रसंग माझ्या वाट्याला आठ दिवसांपूर्वीच आला आणि मला सुप्रसिद्ध कवी प्रदीप यांच्या काव्यपंक्ती आठवल्या. त्या म्हणजे, क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. या काव्यपंक्ती आठवल्या आणि माझे अंग अक्षरशः थरथरले. तर शिवालयातील शंखध्वनी ऐकता ऐकता आपणच अनंताचा ठाव घेत आहोत असा भास निर्माण झाला. हा अनुभव यायला कारणही तसेच झाले. मी नेहमीप्रमाणे भ्रमंती करण्यासाठी सौभाग्यवतीसह आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश या भागात गेलो. ट्रिपवर गेल्यावर बहुतांशी मी माझा राहतच नाही, तर त्या भागाची भौगोलिक परिस्थिती, भाषा, चालीरीती, त्या भागातले अजुबे पाहत पाहतच bharat मातेचे अनोखे दर्शन घेतल्याचा आनंद लुटत राहतो. त्या भागातील संस्कृती, लोककला मला माझ्याच वाटू लागतात आणि हे पाहता पाहता गावाकडचा विसर कधी पडतो ते कळतच नाही. आम्ही मुंबईवरून निघालो ते गुवाहाटी येथे विमानतळावर उतरलो. विमानतळावर उतरल्यावर चौफेर नजर टाकली तर सृष्टीचं अप्रतिम नटलेलं सौंदर्य पाहतच राहिलो आणि नकळत डोक्यात काही वाक्य आठवली. काय ती झाडी, काय ते डोंगर. आणि भारतीय राजकारणाची किळसवाणी अवस्था पाहून उगीचच शर्मिंद्यासारखे झाले. गुवाहाटीच्या सौंदर्याचा असा घाणेरडा शब्दप्रयोग ऐकताना आम्हाला संताप येत नाही याची खंत वाटते.
असो, नंतर आम्ही आसामच्या जंगलात एलिफंट सफारीचा आनंद उपभोगला. तर जंगलातले गवे, गेंडे, हरणाचे कळप हे पाहण्यात दंग झालो. यानंतर मेघालयाचे सौंदर्य पाहून अरुणाचल प्रदेशात दाखल झालो. मनात प्रचंड उत्सुकता होती चायना बॉर्डर पाहण्याची, तिथली उत्तुंग शिखरे पाहण्याची आणि विशेष म्हणजे एकोणीसशे बासष्टच्या युद्धात अत्यंत तुटपुंजी साधनसामग्री असताना आपल्या शूरवीरांनी प्राणाची बाजी लावून घडवलेल्या इतिहासाची युद्धभूमी पाहण्याची ओढ लागली नाही तरच नवल. आमच्या मोठ्या गाड्या शिखरापर्यंत जाऊ शकत नाहीत म्हणून लहान लहान गाड्यांनी आम्ही निघालो. तीन चार हजार फूट उंचीवरून उंच चढतच गेलो. आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार फुटापर्यंत वर चढतच गेलो. रस्त्यात दिरांग लागले. तिथे पावला पावलावर सैनिक तैनात होते. तसेच लष्करी वाहनांच्या ताफ्याची सतत ये जा चालू होती. पंधरा हजार दोनशे फुटावर बुमला पास लागला. तिथेच लष्कराचे कॅम्प लागले होते. तिथे उतरल्यावर आमचे ओळखपत्र देऊन मगच आम्हाला आत सोडण्यात आले. त्या इतक्या उंचीवर गेल्यामुळे अक्षरशः आमचे डोळे गरकन फिरले. आपण खाली पडतो की काय या भीतीमुळे एकमेकांचे हात धरून पुढे निघालो. तिथे ऑक्सिजनची कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना चालणे देखील मुश्किल झाले होते. आजूबाजूला पडलेला बर्फ व कडाक्याची थंडी यामुळे आमची अर्धी एनर्जी संपली होती. कसे बसे स्वतःला सावरत टोकावर पोहोचलो आणि आम्हाला दर्शन झाले ते लष्कराचे तंबू, जवान व समोर खेटून असलेल्या पर्वतावरच्या बर्फाच्या भल्या मोठ्या शिवलिंगाचे, जे भारताच्याच हद्दीत आहे. कळत नकळत आमचे हात शिवलिंगाला जोडले गेले, कारण त्याच शिवाचे तांडव चिनी लष्कराने एकोणीसशे बासष्टच्या युद्धात पाहिले आणि ते तिथेच थबकले. आम्हाला त्या पर्वताच्या पलीकडे चीनच्या लष्कराच्या छावण्या दिसत होत्या. आमचा जवळपास शंभर एक लोकांचा गट पर्वताच्या टोकाला जाताच लष्करी जवानांचा हुकमी आवाज ऐकू आला. सब लोग सुनो, आप लोग हमारे एरिया में हैं, यहां हमारी डिसिप्लिन चलेगी, कोई भी आदमी आवाज नहीं करेगा, मेरी बात ध्यान से सुनो. मैं आपको ऐसे वीर जवानों की कहानी सुनाने जा रहा हूं जो सुन के धरती भी कांप उठती है.
ऐसे jawan जिन्होंने उन्नीस सौ बासठ में चाइना के साथ हुए युद्ध में असाधारण वीरता दिखाई. तो लष्करी जवान त्याच्या खड्या व लष्करी भाषेत भारतीय वीर योद्धांचे वर्णन सांगत होता आणि आम्ही मंत्रमुग्ध होऊन एक टक पाहत व ऐकत होतो. एकोणीसशे बासष्टला चायनाने हिंदी चीनी भाई भाईचे नारे देऊन अचानक भारताच्या पाठीत खंजीर खुपसला. ते भूतानच्या पर्वतरांगेतून आत शिरले. समोर बुमला पासचे भारताचे ठाणे तर काहीच मैलांच्या अंतरावर सेला पासचे भारताचे लष्करी ठाणे. ज्यावेळी चीनने हल्ला केला त्यावेळी भारताची लष्करी ताकद व साधन सामग्री फारशी नव्हती, कारण भारताला नेटकेच काही वर्षांपूर्वी स्वातंत्र्य मिळाले होते व भारताची आर्थिक परिस्थिती ही ब्रिटिशांनी पूर्णपणे खिळखिळी केली होती. तरी पण आमचे जवान ज्या प्राणपणाने लढले त्याला इतिहासात तोड नाही. चीनचे हजारो जवान प्रचंड लष्करी सामग्री घेऊन तिबेटच्या पर्वतरांगामधून भारतावर धडकले. त्यावेळी बुमला पास लष्करी ठाण्यावर सुभेदार जोगिंदर सिंग व त्याचे पंधरा वीस लष्करी जवान होते, तर तिकडे तेरा हजार सातशे फुटावर सेला पास होता. तिथे रायफलमन जसवंत सिंग रावत व त्याचे मोजकेच वीस जवान होते. त्यांनीच चीनी लष्कराचा हल्ला हा निष्प्रभ केला. मात्र त्या दरम्यान आपल्या जवानांपर्यंत दारुगोळा व खाद्यपदार्थ येणं बंद झालं होतं. पुढे चीनी ड्रॅगन अक्राळ विक्राळ रूप घेऊन अंगावर आला होता. शेवटी पर्याय नाही म्हणून लष्करी कमांडरने बुमला पासचे सुभेदार जोगिंदर सिंग व सेला पासचे रायफलमन जसवंत सिंग यांना वायरलेस करून आदेश दिला की आम्ही तुम्हाला फारसा दारुगोळा व खाद्य सामग्री देऊ शकत नाहीत, तेव्हा तेथून सुरक्षित परत फिरा. पण भीतीने परत फिरतील ते भारतीय जवान कसले? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, आम्ही परत येऊन आमच्या घरच्यांना आणि देशवासियांना काय सांगणार की आम्ही आमच्या पाठीवर गोळ्या घेतल्या म्हणून? हे शक्य नाही. आम्ही इथेच लढणार व छातीवर गोळ्या घेणार. आणि अक्षरशः ते चीनी सैनिकांवर तुटून पडले, त्यांना भयभीत करून सोडले. सेला पासच्या ठाण्यावर अत्यंत मोजके सैनिक असताना या मोजक्याच जवानांनी वेगवेगळ्या बंकरमध्ये जाऊन हल्ले केले आणि तिथे पुष्कळ प्रमाणात भारतीय सैन्य असल्याचे चित्र चीनी सैन्यांपुढे उभे केले.
बुमला पासवर सुभेदार जोगिंदर सिंग व सेला पासवर जसवंत सिंगांचे साथीदार लढता लढता धारातीर्थी पडले, काही जखमी झाले. शेवटी सेला पासवर एकटा रायफलमन जसवंत सिंग खिंड लढवत राहिले. त्यावेळी जवळ असलेल्या नूरानांग या गावातील दोन मुली नूरा आणि सेला या जसवंत सिंगांना जेवणाचा डबा पुरवत होत्या. पण नेमके त्यांना चीनी लष्कराने पकडले आणि वर एवढे सैनिक असताना एकच डबा कसा असे म्हणून त्या दोघींचा अतोनात छळ करून त्यांच्याकडून माहिती काढून घेतली. त्यावेळी चीनी लष्कराच्या लक्षात आले की वर फक्त एकच सैनिक आहे. त्यानंतर चीनी सैनिकांनी जोरदार हल्ला केला, पण तरीही अवघ्या एकवीस वर्षांच्या जसवंत सिंगांनी एकट्याने बहात्तर तास लढाई करून जवळपास एकट्यानेच तीनशे चीनी सैनिकांना यमसदनी पाठवले. शेवटी जसवंत सिंग एका गोळीचे बळी ठरले. चीनी सैनिकांनी त्यांचा छळ करून त्यांना मारले. पण एव्हाना बहात्तर तास म्हणजे तब्बल तीन दिवस सैन्य राखून ठेवल्यामुळे भारताची मागील कुमक म्हणजेच अतिरिक्त सेना तिथे येऊन धडकली व परत आपला ठाणा त्याच्यावर कब्जा केला. तेव्हापासून डबा पुरवणाऱ्या मुलींच्या नावे त्या जागेला सेला पास हा शब्द रूढ झाला असं तिथं सांगितलं गेलं. सुभेदार जोगिंदर सिंग यांना मरणोपरांत परमवीर चक्र तर रायफलमन जसवंत सिंग रावत यांना महावीर चक्र प्रदान करण्यात आलं. धन्य ते सुभेदार जोगिंदर सिंग आणि धन्य ते जसवंत सिंग. आजही त्या दोन वीरांचे लष्कराने स्मारक करून त्यांचे अर्धपुतळे उभारले आहेत आणि रोज लष्कराच्या खानसाम्यात तयार झालेला जेवणाचा डबा त्यांना तिथे ठेवला जातो आणि नंतरच लष्करी जवान जेवण घेतात. एवढी प्रचंड निष्ठा लष्करी जवानांची त्यांच्याप्रती आहे. आजही तेथील लष्करी जवान त्यांच्या शौर्याबद्दल भावूक होऊन वर्णन करतात. सेलापासच्या जवानांना आजही वाटतं की जसवंत सिंगजी त्यांच्यातच आहेत. तेथील ही सर्व माहिती देणारा लष्करी जवान बोलतच होता आणि मी मात्र माझा राहिलोच नाही. आयुष्यात मठात मंदिरात पाया न पडणारा आज मात्र नकळत तेथील बंकरमध्ये गुडघे टेकवून तिथली माती विनम्रपणे माझ्या कपाळी लावली आणि मला कवी प्रदीप यांचे लिखित ओळी आठवल्या.
क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. लताजींच्या सुरात पंडित नेहरूंसमोर गायलेल्या गीतांचे सूर ऐकू येऊ लागले आणि ऐकता ऐकता मी कधीच हरवून गेलो. मंडळी, जेव्हा ही माहिती मी वाचत होते, ऐकत होते, तेव्हा सतत माझ्या मनात एक प्रश्न येत होता की खरंच या शूरवीर, धडाकेबाज, अभिमानी जवानांच्या मनात तेव्हा नेमकं काय बरं चालत असेल? त्यांचं मन त्यांना काय सांगत असेल? आणि तेवढ्यात आजच्या काळातील नवीन गाणं जे मनोज मुंतशीर यांनी लिहिलंय ते माझ्या कानावर पडलं आणि त्या ओळी ऐकून असं वाटलं की हेच ते जे कदाचित जवान युद्धभूमीवर मनात आणत असतील. आणि त्या ओळी म्हणजे, ए मेरी जमी अफसोस नहीं, ए मेरी जमी अफसोस नहीं, जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं, जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
जय हिंद.
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.